नमस्कार, मी सारिका आणि चला सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपण गप्पा मारल्या नाहीत आणि माझ्या आजारपणामुळं मी बरीच सारी तुमच्यापासून लांब गेलेली होते. तर चला आज थोड्याशा गप्पा मारूया आणि मन मोकळं करूया, तुमचं पण आणि माझं पण. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे की जे मला एवढा मोठा विश्वास ठेवून माझ्यावर जे साथ देत आहेत त्यांच्यासाठी. दिवाळी धमाका मॅजिक बॉक्स हा तुम्ही एवढ्या प्रमाणात बुकिंग केला की मी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं की तुम्ही एवढा माझ्यावर विश्वास ठेवाल आणि मी 1000% त्या विश्वासाला पात्र उतरणार, हा माझा शब्द आहे. दिवाळी धमाका बॉक्स अजून जरी कुणाला बुक करायचा असेल तर 12 तारखेपर्यंत मुदत आहे, तर जरूर दिवाळी धमाका बॉक्स बुक करा. त्याचप्रमाणे कुठलीही आयटम घ्या तुम्ही, तर तुम्ही जर 12 तारखेपर्यंत बुकिंग केलं तर मग मी तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल आणि दिवाळीला सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या सगळ्या जे मी शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे, माझी तब्येत एवढी खराब होती की मी 2 मिनिटाच्या वर बोलू पण शकत नव्हते, ढास लागायची नाही तर दम लागत होता सर्दी खोकल्यामुळं. त्यामुळं मी शॉर्ट व्हिडिओ टाकले, पण त्या शॉर्ट व्हिडिओला सुद्धा किंवा इन्स्टाच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही भरभरून साथ दिली आणि भरभरून सेलसाठी सुद्धा साथ दिली, त्या सगळ्यांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. तर काही नाही, अचानक सर्दी झाली, देवीची आरती गावात होती, गावात पाऊस पडला आणि तेवढं भिजण्याचं निमित्त झालं आणि जी सर्दी ताप खोकला ह्यानं मी जाम झाले, ते 8 दिवस माझं हे असंच चाललंय. त्यामुळे आपले लाईव्ह सुद्धा घ्यायचे राहिले आहेत, छान छान साड्या दाखवायच्या राहिल्या आहेत, बरेच सारे वस्तू तुम्हाला अजून दाखवायच्या राहिलेल्या आहेत, पण तरी सुद्धा आपण लाईव्ह घेऊया आणि 2 दिवसात लाईव्ह घेऊया आपण आणि या सगळ्या छान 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 वस्तू आपण त्यामध्ये तुम्हाला दाखवूया. तुम्ही जे प्रेम देता, तुम्ही जे साथ देता मला, त्यासाठी मी जेवढे तुमचे आभार मानेन तेवढे कमी आहेत. प्रत्येक जणीनं चौकशी केली की ताई बरी आहेस का, ताई बरी आहेस का म्हणून. काम 2 दिवस उशिरा कर, आम्हाला उशिरा पोचलं तरी चालेल, पण पहिली विश्रांती घेऊन ताई तू नीट हो. तर हे प्रेम कुठं भेटत नाही, ते मला भरभरून भेटतं. त्याचबरोबर नवरात्रीतल्या रेमेडी ज्या आपण केल्या त्या सगळ्यांना खूप आवडल्या, सगळ्यांनी केल्या, तर त्यासाठी सुद्धा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पण त्याचबरोबर नवीच्या नवी रेमेडी करून त्याच्या मला सगळ्या फोटो त्यांनी टाकले, त्या ताईंचं नाव मी लाईव्हमध्ये सांगणार आहे आणि त्यांना एक छोटंसं बक्षीस आपल्याकडनं देणार आहे. तर आजपर्यंत हे होतं, शीतलताईंनी कुंचम सेवा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आणली, तर त्यांचे कायमच मी खूप खूप धन्यवाद म्हणते. पण त्याच्या पुढचा काही अभ्यास असतो, एक माणूस, एक योग्य माणूस एक इथपर्यंत आणून ठेवतो आणि हा टप्पा तिथं संपतो आणि तिथनं आपल्याला दुसरा टप्पा चालू करायचा असतो. तर त्यावेळी अभ्यासाची गरज असते. त्यांनी आणलं, मी त्याच्या पुढचा अभ्यास केला आणि तुम्हाला नवरात्रातल्या रेमेडी दिल्या. आता तशाच रेमेडी मी तुम्हाला 5 दिवस पुढं देणार आहे. पण आजपर्यंत कोणाच्या मनात आलं का रे की ह्याच्यामध्ये कुंचममध्ये आणखीन काही रेमेडी होऊ शकतात. आता सगळ्यांच्या मनात यायला लागले, आता गुप्त उपाय द्यायला सुरुवात होईल, काय होईल. पण हे म्हणजे मला गप्पामध्ये तुम्हाला हे सांगायचंय ना की माणसाच्या अंगातले हे दुर्गुण आहेत, जळकुटेपणा, कॉपी करणे, किंवा आता कॉपी म्हणजे काय हे सुद्धा मला तुम्हाला थोडंसं समजावून सांगायचं. आता कॉपी म्हणजे काय होऊ शकतं सांगते तुम्हाला, की हा माझा दिवा आहे, हा तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये, कारण ह्याचं डिझाईन मी केलेलं आहे. हे फिरोजा मला आवडतो, फिरोजा काय काम करतो म्हणून मी आता माझा ह्याचा स्क्रीनशॉट काढून जर दुसऱ्यानं तयार केला तर ती कॉपी होती का, तर हा एकच आहे आणि मी बनवलेला आहे, किंवा माझा कोणताही क्रिस्टल असो तो. पण तुम्ही जर कुंचम घेत असाल किंवा लक्ष्मीची मूर्ती घेत असाल, बाबांची मूर्ती घेत असाल, आपल्या स्वामी समर्थांची मूर्ती घेत असाल, तर ती कॉपी होत नाही, कारण ते जगभरच आहे, तेच मी पण केलं तर त्याची कॉपी होत नाही. पण जे एकच गोष्ट असते आणि त्याची जेव्हा आपण कॉपी करतो किंवा तिथनं काहीतरी आपण चोरतो त्याला कॉपी म्हणतात. हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीला कुणी कुणाची कॉपी करत नाही. आपली बुद्धी वापरून जे आपण वेगळं प्रोडक्ट्स तयार करतो, वेगळं प्रोडक्ट्स डिझाईन करतो, वेगळ्या रेमेडी डिझाईन करतो, त्यावेळी त्या चोरी झाल्या किंवा त्या कॉपी झाल्या तर त्याला कॉपी म्हणता येते. म्हणजे नवरात्रातल्या सगळ्यात स्पेशल रेमेडी कुंचम या प्रकारे सुद्धा वापरू शकता. या रेमेडी आणल्या कुणी? मी आणल्या. पण आता यापुढे लोकांची डोकी चालायला लागलेत की आता ते त्याच्यातनं तुम्हाला गुप्त उपाय सांगणार आहेत. तर ठीक आहे, चला, ज्याची बुद्धी जशी चालेल, म्हणजे कॉपी करायची एखाद्याला सवयच असतील, ते कॉपीमध्येच जगतं, त्याच्यामुळे त्यांना कॉपी करू द्या. आता दुसरी गोष्ट, कुंचम. आज 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. भरपूर सारे कुंचम आपल्याकडे आलेले आहेत. कुंचमची किंमत आहे 2500 रुपये. सकाळी मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे की 2500 रुपये किंमत आहे. सगळ्या वस्तू दाखवलेल्या आहेत. सगळ्या वस्तू व्यवस्थित तिन्ही प्रकारे तुम्हाला सिद्ध करून मिळत असतात. त्याचमुळे तुम्हाला कुंचमचा जास्तीत जास्त फायदा होतो. माझ्या कोणत्याही गोष्टीचा फायदा तुम्हाला यासाठीच होतो की तो मी माझा पूर्ण वेळ दिवस आणि रात्र तुमच्यासाठी वाहून दिलेली आहे म्हणून होतो. त्याचबरोबर माझे कष्ट, माझी कर्म, तुमचे कष्ट, तुमचे कर्म, तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा, तुमची सबुरी या सगळ्याचा मेल होतो आणि मग तुमची भरभराट व्हायला सुरुवात होते. तर या प्रकारे आपण पुढं पुढं चाललेलो आहोत. मध्ये पाय घालणारे किंवा मध्ये पाय खेचणारे सुद्धा भरपूर सारे येत आहात, पण तुमच्यासारख्या वाघिणी माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे तेही होणं शक्य होत नाही. काही आपल्यातल्या मैत्रिणी माझ्या अशा आहेत, ताई तू पुढं व्हिडिओ कर, तुझं काम एकच आहे, तू व्हिडिओ कर, तू काम कर, मागं सगळं आम्ही बघायला तुझं तयार आहे. अशा अनेक मैत्रिणी आहेत. तर त्यामुळं मी पुढं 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 तुमच्या पुढं अजून अजून नवीन नवीन क्रिस्टल, नवीन रेमेडी, नवीन काहीतरी घेऊन यायला तयारच आहे. आता मी जे नवीन आणते त्याची कॉपी होते, त्याला कॉपी म्हणतात ना की ही कुठलीही गोष्ट असो. आता माझ्या रेमेडी या आजपर्यंत तुम्ही कधी कुठं पाहिल्या त्या छोट्या रेमेडी नाही, मी याला डिझाईन केलं तर हेच जर दुसऱ्यानं केलं तर त्याला कॉपी म्हणायचं. पण मला कोणी कॉपी म्हणू शकत नाही, का तर ते डिझाईनच माझं आहे. त्रास होतो, तुम्ही म्हणाल ताई जाऊ दे, लक्ष देऊ नकोस, पण त्रास होतो अशा आयदू लोकांचा की आपली बुद्धी वापरतो आपण, आपण त्याच्यासाठी 8-8 रात्री घालवतो. एखादं तुमचं चांगलं होण्यासाठी कसं काय करता येईल, काय करता येईल ह्याच्यासाठी आपण 15-15 दिवस घालवतो एकेका रेमेडीसाठी किंवा त्याचा अनुभव येण्यासाठी. मी कुठलीच रेमेडी तुम्हाला डायरेक्ट हातात पण देत नाही. तर ह्याच्यातनं आपलं परत ज्ञान चोरलं जातं, ह्याच्याबद्दल फक्त वाईट वाटतं, तुम्हालाही वाटतं आणि मलाही वाटतं. तर आता कुंचम ग्रुप जो आपला आहे नवरात्रीतला तो तसाच पुढे राहणार आहे आणि जे नवीन कुंचम घेणार आहेत त्यांना सुद्धा त्या ग्रुपमध्ये घेतलं जाणार आहे. तर जे मी केलं की फक्त माझ्याकडच्याच कुंचमवाल्यांना रेमेडी दिली, तेच आता पुढं कॉपी व्हायला लागलेलं आहे. तर पण मी माझा हे बदलून टाकलेला आहे आता की तुम्ही कुणाकडनं पण घ्या कुंचम, कुंचम तुमच्याकडं कुंचम आहे ना, मग बाद झालं. मग शीतलताईंचं असू दे, माझं असू दे, अगर अजून कुणाचं असू दे, कुंचम तुमच्याकडं आहे तर मग तुम्हाला रेमेडी ही नक्कीच मिळणार. हां, पण पे मिळणार, एवढं लक्षात ठेवा. या वेळच्या 5 रेमेडी, दिवाळीतल्या 5 रेमेडी तुम्हाला जर करायच्या असतील, गुप्त उपाय तोटके, माझ्याकडं सर्टिफिकेट सुद्धा आहे, दिवाळी धनतेरस उपाय तोटके, तर या प्रकारचे तुम्हाला सगळ्या माहिती मिळतील. पण प्रत्येकाला कुंचम माझ्याकडचा घेतलेला असो, कुंचम शीतलताईंकडचा घेतलेला असो, कुंचम जगातला कुठलाही घेतलेला असो, सगळ्यांसाठी पेड आहेत आताच्या 5 दिवसाच्या रेमेडी. थोडीशीच फी ठेवणार आहे मी, काही फार फी ठेवणार नाहीये. पण एक त्याला काय असतं ना, जेव्हा माणूस आपला पैसा देतो त्यावेळी ती काळजीपूर्वक करतो रेमेडी. आपल्या उत्तर प्रदेशमधल्या ताई आहेत, त्यांचंच नाव आणि त्यांचंच गिफ्ट मी लाईव्ह घेईल तेव्हा सांगणार आहे. तर त्यावेळी माणूस भरभरून करतं आणि यावेळी तुम्हाला 9 दिवस खूप, त्यात अजून तुम्हाला सांगायचं की माझ्याकडे वेळ एवढा कमी आहे, काम एवढं जास्त आहे की 500-600 बॉक्स आपल्याला पोहोचवायचे तुमच्यापर्यंत, त्याला वेळ लागतोय, त्याच्यातल्या प्रत्येक गोष्टीच्या रेकीला वेळ लागतोय, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाच्या रेकीला वेळ लागतोय. आणि त्याचमध्ये मी डिझाईन करून लिहून ठेवल्या होत्या रेमेडी करायच्या काय, कारण फार मोठं त्याच्यासाठी मला वेळ द्यावा लागला किंवा बुद्धीला ताण द्यावा लागला. त्यावेळी ह्या सगळ्या रेमेडी आपल्या नवरात्र स्पेशलमधल्या झाल्या. तशाच मी आता दिवाळीच्या पण करत आहे. गडबड काय झाली की मी कामाच्या नादामध्ये किंवा गडबडीमध्ये एकदम 9 दिवसाच्या रेमेडी व्हिडिओ केल्या, त्यामुळे बोलताना 6वा दिवस असेल तर त्याचा वार चुकला, सातवा म्हणजे मला मान्य करायला सुद्धा यूट्यूब समोर काही लाज वाटत नाही, कारण चूक ती चूकच असते. तर असं झालं आणि ते नंतर गीताच्या लक्षात आलं आणि गीतानं सांगितलं ताई असं असं झालेलं आहे. इतकी रडले मी गीतापाशी की गीता, मी इतके दिवस त्याला घालवलेत, मी एवढ्या 9 रेमेडीचे व्हिडिओ परत कसे करू, कुठनं एवढा वेळ आणू. पण त्यावेळी गीतानं मला एवढं सहाय्य केलं या गोष्टीसाठी की ताई तू करू शकतेस, तू एक एक व्हिडिओ कर, वाटल्यास तू जे व्हिडिओ लिहिले केलेत ते मी तुला लिहून देते, तू फक्त त्याचे स्क्रीनशॉट पाठव लोकांना, असं करू शकतेस, तुला बोलायला एनर्जी नाही आहे तर. पण एवढी ती मला रात्रभर ती मला साथ देत होती की ताई कर, तू करू शकतीस, मी लिहून देते, मी हे करते, मी ते करते, तू करू शकते ताई. आणि मी रडत होते की मी माझ्या मैत्रिणींना दिलेला शब्द पाळू नाही शकले, माझ्या रेमेडीतलं चुकलं आणि प्रत्येक जण समजावून घेईल वार आणि दिवस एवढंच चुकलं होतं, वार आणि 6वी माळ असेल तर गुरुवार असेल तर मी बुधवार बोलले, असं झालं. तर सगळ्याच ते समजून घेतील असं नाही ना, त्याच्यामुळे मी सगळ्या रेमेडी घालवल्या. खूप रडले, खूप रडले, पण गीतानं साथ सोडली नाही. गीता म्हटली मी एवढ्यासाठीच रडत होते फक्त की मी माझ्या मैत्रिणींना दिलेलं, माझ्या कुटुंबाला दिलेलं वचन मी पाळलं नाही, मी आता ह्यांना कशा रेमेडी देऊ, मी एवढे व्हिडिओ परत कसे करू, एकतर माझी तब्येत ठीक नाही आहे. पण गीताच्या त्या माझ्या पाठ म्हणजे इतकं तिचं पाठबळ होतं मला, जसं बाबांचं तसं गीताचं होतं की जणू बाबा मागणं मला पुश करतायत, कर तू कर, काही नाही होणार, आणि गीता पुढनं करते. अशा अवस्थेमध्ये मग मी रोज एकच रेमेडी करायचं ठरवलं आणि त्या सगळ्या रेमेडी तुमच्यापर्यंत पोहोचल्या आणि सक्सेस झाल्या. यासाठी बाबांचे पण तेवढेच माझ्यावर हे आहे, युनिवर्स आहे, गीता आहे, तुम्ही आहात, सगळ्यांनी मिळून ते सहाय्य केलं म्हणून मला तुमच्यापर्यंत त्या रेमेडी पोचवता आल्या. तर ज्यांनी ज्यांनी केल्यात आजपर्यंत रेमेडी त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. छान छान कमेंट असतात. आता तुम्ही लोक तुम्हाला काय त्याचा फरक पडतोय हे सांगायला सुरुवात केले. मी आजपर्यंत कुठेही टाकत नव्हते, ना इन्स्टाला टाकत होते ना ह्याला, पण तुमच्यातल्याच काही मैत्रिणी मला सांगतात की ताई जमान्याप्रमाणे बदललं पाहिजे, तू म्हणतीस तसं, पण या ज्या सगळ्या आहेत त्यांच्यापेक्षा मी मोठी आहे आणि त्यांच्या लेवल म्हणजे त्यांच्या वयाच्या लेवल आणि माझी लेवल ही कमीच पडणार आहे कधी पण, तर त्यांना टक्कर देण्यासाठी आणि तुझ्याकडं बुद्धी आहे तर त्याला टक्कर देण्यासाठी तुला काम करत राहिलंच पाहिजे. तर त्याच प्रकारे पुढे डिझाईन केल्यात मी आता 5 दिवसाच्या रेमेडी दिवाळीच्या. तर दिवाळी धमाका ऑफरमध्ये लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मी आणि विष्णू पाय दाबत असणारी मूर्ती अजिबात घ्यायला विसरू नका.
परत पुढे येते दत्त जयंती. स्वामी महाराज आपल्याला घरामध्ये पाहिजेच आहेत. जे राहिले असतील त्यांनी स्वामी महाराजांची पण मूर्ती लगेच बुक करा, म्हणजे मिळेल. लक्ष्मीची मूर्ती पाहिजेच पाहिजे, आपला कुंचम पाहिजेच पाहिजे. वर्षभर एखादी साडी कमी घ्या, पण या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आपल्याला आपल्या आयुष्यातलं. माझ्या आयुष्यातल्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. तुम्हाला जर 2500चा कुंचम घ्यायचा नसेल तर तुम्ही 1500चा कुंचम घ्या. ज्यांना मुलं होत नाहीयेत त्यांनी 1500चा कुंचम घ्या. ज्यांना नुसत्या दिवाळी रेमेडी करायच्या आहेत त्यांनी 1500चा कुंचम घ्या. बाकी तुम्हाला कायमस्वरूपी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर हवी आहे तर तुम्ही 2500चा कुंचम घ्या. आणि त्यापेक्षा पण जर अजून तुम्हाला भरभराट हवी आहे, लक्झरी लाईफमध्ये जायचं आहे तर चांदीच्या वस्तू सकटचा कुंचम तुम्ही घेऊ शकता. तर आत्ता आपल्याला दिवाळीत काय गरजेचं आहे? आपला लक्ष्मी बॉक्स सगळ्यात महत्त्वाचा. लवकरात लवकर बुकिंग, 12ला बुकिंग बंद म्हणजे बंद होणार. 12 तारखेला रात्री 12 वाजता बुकिंग पूर्ण बंद होणार. त्याच्यानंतर मी कशाचंच बुकिंग घेणार नाहीये. राहिलेले 10 दिवस फक्त ऑर्डरी तुमच्या तुम्हाला पोच करणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडची 1250 रुपये जो आहे तो बॉक्स, तो नाही जमत आहे तुम्हाला, हा घ्या. मी तुम्हाला पहिल्याच सांगितलं की मी यावेळी दिवाळी अशी डिझाईन केली आहे की 400 रुपये ते 4000 रुपये असं तुम्ही काही घेऊ शकता, असं केलेलं आहे. तर तुम्ही आत्ता त्याला आपण ऑफरमध्ये ठेवलाय 1250 रुपये, तर तो बॉक्स तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मी स्वतः तयार केलेली पोटल्या 2 आहेत. 999ची पोटली आहे, स्वतः रेकी सिद्ध सगळं माझं मी हातानं करत आहे, तर 999ची पोटली घेऊ शकता. दुसरी क्रिस्टल पोटली आहे, त्यामध्ये 3-4 क्रिस्टल येणार आहेत, तर क्रिस्टल पोटली पण आहे 777 रुपयाला, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि शेवटची पोटली आहे सर्वसामान्य पोटली, सगळ्यांकडे मिळेल अशी 450 रुपयाला, तर ती पण पोटली तुम्ही घेऊ शकता. म्हणजे पोटली, आता जुन्या पोटल्यांचं एक ऐकून घ्या, बोलायला वेळ नसतो त्याच्यामुळं हळूहळू व्हिडिओ कधी बघायचा तेव्हा बघा, पण जरूर बघा. मागच्या वर्षीचे क्रिस्टलची पोटली याचं काय करायचं, तर या वर्षी क्रिस्टल ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असेल त्याच्या आदल्या दिवशीच तुम्ही ते सगळे क्रिस्टल काढा, स्वच्छ हे करा आणि ज्याला त्याला वापरायचे आहेत, पोटलीमध्ये ठेवलेले ज्याला त्याला वापरायचे आहेत त्याचे त्याला देऊन टाका. दुसरी साधी पोटली ज्यांनी घेतली आहे त्यांनी गोमती चक्र आणि कवड्या, काळी हळद असेल त्यामध्ये तर ते, किंवा क्रिस्टल काही असतील तर ते, साध्या पोटलीतलं सांगते मी, ते काढा आणि बाकीची विसर्जन करा. मागच्या वर्षी पण 450 वाली घेतली असेल किंवा आपल्या साड्यांवर फ्री होती ती पोटली सुद्धा विसर्जन करून टाका, काही ठेवू नका त्याच्यातलं. क्रिस्टलची या वर्षीची रेकी तुम्हाला आहेच, मागच्या वर्षीची जी आजोबा पोटली होती त्याची रेकी तुम्हाला या वर्षीची आहेच, त्यामुळे फक्त लक्ष्मीपूजनाला त्याची पूजा करा. पण यावर्षी ते क्रिस्टल वापरण्यात घ्या, पोटलीत ठेवू नका, म्हणजे त्याचा डबल धमाका फायदा तुम्हाला होणार आहे. आणि या वर्षीचा बॉक्स जो आहे त्याची पूजा कशी करायची, काय करायची, हे ग्रुपवर व्हिडिओ मी सगळे टाकेलच. पण त्यातले सुद्धा सगळे क्रिस्टल आपल्याला वापरायला घ्यायचे, कारण ती गरज आहे 2026ची. पूर्णपणे विचार करून, पूर्णपणे अभ्यास करून 2026 साल नंबर येणारे एक सूर्य आहे, त्यामुळं मजबूत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे ती सगळा बॉक्स, लक्ष्मी बॉक्स डिझाईन केलेला आहे. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, ऑफर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत नवीन नवीन तुम्हाला येत आहेत, त्या त्याप्रमाणे डिझाईन केलेल्या आहेत. त्यामुळं तुमच्या आयुष्यातले साडेसातीमध्ये रेमेडी वापरा, ब्रेसलेट घाला, दुःख येणार, मला सुद्धा येत आहेत, पण काय होतंय त्यातनं पटकन बाहेर पडतोय आपण, की जीवाला धोका होत नाहीये. नाही तर शनी महाराज ॲक्सिडेंट करतील, काय माणसाला व्यसनी करतील, मुली पळून जातील, हे सगळी कामं असतात ते शनी महाराजांची असतात आणि ती ते करतील. म्हणून त्यासाठी आपण आपला काही ना काही जे आपल्याला परवडते, शनी सोप वापरा, रेमेडी वापरा, हे वापरा किंवा दिवा वापरू शकता, रोजच्या रोज दिवा लावू शकता, म्हणजे अनेक रेमेडी आहेत त्याला. तर त्या शनीच्या करत चला, म्हणजे शनीची बाधा ही आपल्याला कमी होईल. तर या सगळ्या वस्तू, माझ्याकडची कोणतीही वस्तू तुम्हाला रेकी सिद्ध केल्याशिवाय मिळणार नाहीये. दुसरी गोष्ट, कशी वापरायची, काय वापरायची ह्याचे व्हिडिओ असतात, व्हिडिओ तरी असतात, नाहीतर मी स्टेटसला तरी टाकत असते, कुठं मला जमेल तिथं मी ते व्हिडिओ टाकत असते. त्यामुळं लक्ष ठेवत जा स्टेटसला, इन्स्टाला, शॉर्ट व्हिडिओला, या व्हिडिओंना, तिन्ही चॅनलला लक्ष ठेवत जा की ताई तो व्हिडिओ कुठं टाकते मी, मला जसा वेळ होईल तसं मी कशा वापरायच्या किंवा काय या वस्तूंचे व्हिडिओ सगळे पाठवत असते. क्रिस्टल एक अशी एनर्जी आहे की ती आपला ओरा क्लीन ठेवते. दुश्मन, शत्रू, जळकुटी माणसं किंवा अजून बाहेरच्या ब्लॅक मॅजिक वगैरे काय आपल्याजवळ येऊ देत नाही, ती स्वतःवर घेते. क्रिस्टल फुटतो, ब्रेसलेट तुटतो, त्यावेळी लक्षात ठेवायचं कधी पण, मी केलेला आहे व्हिडिओ तरी पण सांगते की त्याचं काम त्यानं केलेलं आहे. आता या सगळ्यांच्या पुढचा आणि महत्त्वाचा विषय हा आहे की दिवाळी संपली की या वर्षीचं म्हणजे 2026चं राशी ब्रेसलेट लगेच चालू होणार आहे. यावेळी मी एखाद्या वेळेस 2 किंवा 3 प्रकार राशी ब्रेसलेटमध्ये पण ठेवणार आहे की राशी ब्रेसलेटच्या माझं काम तेवढं असतं की तेवढं मला डिझाईन करायला वेळ जातो, त्यामुळे राशी ब्रेसलेटची किंमत जास्त असते. पण राशी ब्रेसलेट तुमच्याजवळ आहे आणि तुमच्या आयुष्यात खूप मोठं दुःख आलं आहे असं होणार नाही. तुम्ही जर राशी ब्रेसलेटला रोजच्या रोज अफर्मेशन देत असाल, तुमची विश्वास असेल, माझी रेकी पॉवरफुल असेल, तर तुम्हाला वर्षभर कोणताही त्रास होणार नाही. पण यावेळी ह्याच्या किमती जास्त असतात, ब्रेसलेटची किंमत जास्त असते राशी ब्रेसलेटची, तर 2 ब्रेसलेट तयार करेल किंवा 3 ब्रेसलेट तयार करेल मी, असं चालू आहे माझं डिझाईन की सगळ्यांना घेता यावं या प्रकारचं काही ना काहीतरी मी तुमच्या पुढं घेऊन येणार आहे. त्यामुळं दिवाळी झाली की मी लगेच रेट सांगेल आणि लगेच लगेच सांगते तुम्हाला मी की ह्याला सुरुवात करा, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत तुमच्यापर्यंत ब्रेसलेट पोचली तरी चालती. पहिली तिमाही माझ्या म्हणजे रेकीत किंवा कशात जाती, पण त्या पुढचेच दिवस वाईट आहेत आपल्याला, त्याच्यामुळे तोपर्यंत ब्रेसलेट तुमच्यापर्यंत पोचलं तर चालतं. पण जर जास्तीत जास्त लवकरात लवकर ब्रेसलेट तुम्हाला पोचवायचं असेल तर दिवाळी झाल्या झाल्या डिसेंबर महिना हा मला तुम्ही रेकीसाठी दिला पाहिजे, तिथं बुकिंग झालं पाहिजे, तेव्हा जानेवारीला तुमच्यापर्यंत ब्रेसलेट बऱ्याच जणांपर्यंत तर पोचून जातील. तर ह्याच्या पुढचं प्रोडक्ट्स आपलं असणार आहे. आता ह्याची पण कॉपी होणार आहे, काही विषयच नाही आहे, पण तरीसुद्धा मी बोलू कुठं तुमच्याशी आणि सांगू कशी तुम्हाला सगळं, हा प्रश्न असतो. तर राशी ब्रेसलेट पुढे येत आहे, तर त्याची पण सगळ्यांनी नोंद घ्या आणि फटाफट बुकिंग करा. दुसरी गोष्ट, बाकी सगळं छान आहे, बाकी काहीच नाही आहे. हा आजारपणानंच 3-4 दिवस घालवले, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या कोणी दृष्ट काढतंय, कोणी अफर्मेशन देतंय, या सगळ्यांच्या ह्याच्यामुळं मी आज एकदम अगदी 70-80% मी आता नीट आहे. खोकला आहे अजून, पण तो आता 4-8 दिवस अजून पुढं चालणारच आहे, त्याच्यामुळं काय हे नाही. आजपासनं माझं दिवाळीचं काम पण चालू होईल, सगळंच चालू होतंय आजपासनं. तर पटापट बुकिंग करा. फक्त बॉक्स ज्यांना हवा आहे तर त्यांनी बुकिंग करा, तरच ते दिवाळीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल. 12 तारखेपर्यंतच बुकिंग आहे, हे परत परत लक्षात ठेवा. 12च्या पुढं बुकिंग करू नका, ते मला ग्राह्य धरलं जाणार नाही की मी तुम्हाला त्याचं प्रॉमिस देत नाही की 12 तारखेच्या पुढं झालेल्या बुकिंगचं मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल, एवढं फक्त मी तुम्हाला सांगू शकते. त्याच्यामुळं सगळ्यांचं बुकिंग हे 12ला झालं पाहिजे. कोजागिरीची रेकी आता कोणीही सोडू नका. कोजागिरीच्या दिवशीसाठी बॉटल घ्या, कुंचम घ्या, मूर्ती घ्या किंवा पोटल्या घ्या, बॉक्स घ्या, काही घ्या, पण अफलातून रेकी असते ती माझी, कारण मी स्वतः चंद्राच्या प्रकाशात बसून ती रेकी देत असते, त्यामुळे ती रेकी फार पॉवरफुल असते, ती कोणीही सोडू नका. तर चला, 20 मिनटं गप्पा मारल्या, सगळ्या 4-5 दिवसाचं सार काढलं एकदमच मी. तर छान छान कमेंट करा आणि आपल्या इन्स्टाला पण व्हिडिओ बघायला जात जा, तिथं पण फॉलोची संख्या वाढवा. शॉर्ट व्हिडिओ जरूर बघत जा, नाही वेळ झाला तरी शॉर्ट व्हिडिओ हे माहितीपूर्ण तुम्हाला मिळतच राहतील. जसा जसा वेळ होईल तसे तसे व्हिडिओ नक्कीच करेल. आज मी भविष्याचा व्हिडिओ सोडून गप्पांचा व्हिडिओ केला आहे, कारण मी एवढंच बोलू शकते, अजून 20 मिनटं नाही बोलू शकत. तर उद्या व्हिडिओ टाकेल मी राशी भविष्याचा. तर चला, टाटा बाय बाय, इथेच बास करूया, लवकरच भेटूया लाईव्हमध्ये.